सोशल मीडियावर सतत विविध प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यापैकी काही व्हिडिओ पाहून खरंच अवाक व्हायला होतं. अनेक थरारक व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यामध्ये अनेक साहसी खेळांचे व्हिडिओ देखील पाहायला मिळतात. झोपाळ्यावर बसून उंच उंच उडायला कुणाला आवडत नाही? प्रत्येकाला वाटत असतं की आपण झोपाळ्यावर बसून उंच उडावं. पण काही लोकांना तर यापुढेही जाऊन उंचावर असलेल्या झोपाळ्यावर बसून अधिक उंच उडण्याची हौस असते. आजकाल अनेक पर्यटनस्थळी उंच डोंगरांवर खोल दरीच्या टोकाला झोक्यावर बसण्याचा आनंद अनेक जण घेत असतात. अशा झोक्यावर बसणे साहसी खेळ म्हणून पाहिले जाते. त्याचबरोबर निसर्गरम्य ठिकाणी अशा झोक्यांवर बसून फोटोशूट करण्याचा नवा ट्रेंडही आला आहे. सोशल मीडियावर अशा झोक्यावर बसलेल्यांचे पर्यटकांचे फोटोही व्हायरल होत असतात. दरम्यान अशाच एका झोक्याचा आनंद घेणाऱ्या तरुणाला जन्माची अद्दल घडल्याचा हा व्हिडिओ आता समोर आला आहे. नेमकं काय घडलं ते आपण जाणून घेऊया.